मित्रांनो, आपल्याला कोण भेटलंय बघा बघा बघा.
डोंगरे मामा आणि मी आज सोबत आहे. थोडासा जरा डोंगरे मामाला प्रशिक्षण देतोय ताडपत्रीत. कसं काय असतं हे?
तर मित्रांनो, ती म्हण आहे ना, दुनिया गोल है, पुना में सोमनाथ भाई का झोल है. अरे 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 अरे. <laughs> हम अंग्रेजों के जमाने के जेलर है कैसे, तो ये देखो. हा इंग्रजाच्या काळातला काटा, गाडीचं वजन ह्या काट्यावरती केलं जातं मित्रांनो. राम राम मंडळी, मी आहे तुमचा सर्वांचा लाडका डोंगरे मामा आणि पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनल वरती, ज्याचं नाव आहे डोंगरे मामा व्लॉग आणि मी स्वतः डोंगरे मामा. मित्रांनो, आपली गाडी काल संध्याकाळी चंद्रपूर या ठिकाणी खाली झाली होती. त्यानंतर आपण नागपूर या ठिकाणी रिकामच यावं लागलं आपल्याला. 180 किलोमीटर, 2 टोल नाके देखील लागले. जाऊ दे, आपण चंद्रपूरमध्ये काय मिळत नाही. आणि तर मित्रांनो, रामकृष्ण हरी आणि आपण आलोय पुन्हा बघा संदीप भाऊंकडे. हे आले संदीप भाऊ बाहेर, 2 वर्षानंतर आलोय मित्रांनो आपण त्यांच्याकडं. चला, ट्रान्सपोर्ट वाल्याने एक बिल्टी द्यायची सांगितली,
नाही नाही, मला चुकीचे बोलत नाही.
करूया, बघूया. तर मित्रांनो, आपण नागपूरला संदीप भाऊ म्हणजे श्रेया रोड लाईन वाल्यांकडे थांबलेलो आहे आणि जस्ट जेवणासाठी आलेलो आहे. जेवण बघा, आज आपलं ओरिजिनल महाराष्ट्राचं जेवण करणार आहोत. झुणका आणि ज्वारीची भाकर. चला तर, कधी नागपूरला आलेत ना, वडधामण्यामध्ये श्रेया रोड लाईनचं ऑफिस आहे आणि सर्व्हिस रोडला या काकांचं, हे समोर जे दिसत आहेत या काकांचं हॉटेल आहे. एक वेळ अवश्य या मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्याला लोड पण मिळाला आहे छत्रपती संभाजीनगर एक डिलिव्हरी आणि पुन्हा एक डिलिव्हरी. ऍक्च्युअल आपल्याला संभाजीनगरच जायचं होतं मित्रांनो आणि ग्रुपवरती मेसेज देखील आला होता तो नागपूर ते संभाजीनगर 1.5 टन भाडं डन झालं होतं 6,000 मध्ये. आणि जे आपण भाडं पकडलं होतं ना मित्रांनो, तर त्यामध्ये अक्षरशः एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार चार ट्रान्सपोर्टर होती. एकानाही देखील आपल्याला ऍडव्हान्स वगैरे काय टाकलं नव्हतं. त्यामुळे आपण गाडी भरून घेतली आणि गाडीत माल आलेला होता चेंबरचे झाकण, जे तुम्ही व्हिडिओ मध्ये पुढे बघतालच. आणि मित्रांनो, पार्टी बोलली, मामा माल माझा आहे, गाडी तुमची आहे, पूर्ण पेमेंट मी तुम्हालाच टाकणार, जावा पुण्यापर्यंत.
तर मित्रांनो, आपली गाडी काल खाली झाली होती 3 वाजता चंद्रपूरला आणि आजच्या डेटमध्ये गाडीला माल मिळालाय आपल्यातून. माग पाठीमाग बघू शकता, माझ्या पाठीमाग 100चे झाकणं. छत्रपती संभाजीनगरची डिलिव्हरी मित्रांनो, 1200 किलो माल आहे आणि हे तुम्ही बघू शकताय सगळे 100चे झाकणं आहे बरं का, दुसरं काय पण नाही बघा. छोटा चंबर मोठा चंबर. तब्बल 1.5 महिन्यानंतर चाललोय आपण आपल्या गावाला, आपल्या घरी, छत्रपती संभाजीनगरकडे. ग्रुपवरून जर गाडी भरत असाल तर सावधान का, तर ग्रुपवर सध्या फ्रॉड खूप चालू आहेत. कारण की आपण गाडी भरली त्यावेळेस पार्टी स्वतः त्याचा ट्रान्सपोर्टचा याला देण्यासाठी आपल्याला कंपनीच्या गेटवर आले होते. ते नागपूरचे ट्रान्सपोर्टर आहे मित्रांनो, राहुल सर म्हणून. तर ह्या चारही ट्रान्सपोर्टरचं काय म्हणणं आलं का, मामा पुण्याचा माल आपण क्रॉसिंग करूया, छत्रपती संभाजीनगर पर्यंत या. पण छत्रपती संभाजीनगर पर्यंत येईपर्यंत मित्रांनो आपल्याला या चारही ट्रान्सपोर्टरने काय ऍडव्हान्स वगैरे काय पाठवला नव्हता. आणि मग पार्टी संघ बोलणं झाल्याप्रमाणे त्यांना आपल्याला पूर्ण पेमेंटही टाकून दिलं होतं मित्रांनो. आणि आपण छत्रपती संभाजीनगरची डिलिव्हरी खाली करून दिली. त्यानंतर हे बघू शकता, हे आहे मुंडव्यात जॉगर कंपनीचं काम चालू आहे, काहीतरी कंस्ट्रक्शनची कंपनी आहे. तर या ठिकाणी आपण 10 फुटाचे पाईप देखील खाली करून दिले. आपल्याला आपलं पेमेंट मिळालंय मित्रांनो. आणि हो, ग्रुपवरनं जर भाडं पकडत असाल ना तर डायरेक्टली पार्टी संघ कॉन्टॅक्ट करायचा किंवा गाडी भरताना ट्रान्सपोर्टर ID 100% मागवायचा. कारण की ट्रान्सपोर्टर तुम्हाला कागदपत्र मागतो ना गाडीचे, RC book, driving licence, PAN card, Aadhaar card. तसं तुम्ही देखील त्याचा ID मागायचा किंवा त्याचं लायसन मागायचं मित्रांनो, तरच गाडी भरायची. आणि बॅलन्स भाडं ठेवत जाऊ नका मित्रांनो, कारण की ग्रुपवरचं जे भाडं उचलतो ना आपण, त्याचं बॅलन्स गाड्या एक तर छोट्या छोट्या आहेत, 3-3 टनाच्या, 3.5 टनाच्या, ह्या गाड्यांचं बॅलन्स भाडं 3-3 हजार रुपये हे लोक ठेवतात मित्रांनो. आणि देण्याच्या वेळेस वर हात करून देतात, पण अक्षरशः भिकाऱ्यावानी मागावं लागतं, 10 फोन करावं लागतात या लोकांना. देतो ना मग, पळून चाललो का, सध्या नाही माझ्याकडं, देईन ना तुला.
अरे, जोपर्यंत तुझी गरज होती तोपर्यंत गोड बोलला. आपण देखील तेच केलं मित्रांनो. गाडी भरून घेतली, पार्टीवाल्या संग बोलणं करून घेतलं आणि आपण छत्रपती संभाजीनगरला आपल्या घरी आल्यानंतर पूर्ण पेमेंट आपल्या अकाउंटला टाकून घेतलं. त्यानंतर आपण पुण्याची गाडी खाली केली. एक रुपयाही बाकी न ठेवता आपण आपलं पूर्ण पेमेंट काढून घेतलेलं आहे मित्रांनो. तर ग्रुपवरून जर गाडी भरत असाल तुम्ही तर सावधगिरीरित्याच काम करा, अन्यथा बॅलन्स भाडं सोडण्यास तयार राहा. खाली झाली होती चंद्रपूरला, लगेच भरली नागपुरातनं पुण्यासाठी. एक डिलिव्हरी संभाजीनगर आणि दुसरी डिलिव्हरी पुणा. संभाजीनगर खाली झाली काल आणि आज आपण करतोय पुण्यामध्ये खाली. गाडी खाली झालेली आहे. चला तर बघूया आता दुसरं काय मिळतं. मित्रांनो, आपण बघितली पुण्यामध्ये मेट्रो. मित्रांनो, आपल्याला कोण भेटलंय बघा बघा बघा.
डोंगरे मामा आणि मी आज सोबत आहे. थोडासा जरा डोंगरे मामाला प्रशिक्षण देतोय ताडपत्री कसं काय असतील.
तर मित्रांनो, ती म्हण आहे ना, दुनिया गोल है, पुणा में सोमनाथ भाई का झोल है. आपली गाडी खाली झाली या पुण्यात आणि आपल्याला भेटलेत सोमनाथ भाऊ. चला थोडं त्यांच्याशी गप्पा टप्पा मारतोय. आणि मित्रांनो, तुम्हाला सोमनाथ भाऊची गाडी बघायची का गाडी? आजचा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो डोंगरे मामा ह्या चॅनलला. चला भेटूया पुढच्या नेक्स्ट एपिसोड मध्ये.